लासलगाव बाजार समितीत कांद्याच्या दरात अल्प वाढ. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत शुक्रवारीच्या तुलनेत शनिवारी उन्हाळा कांद्याच्या दरात घसरण तर लाल कांद्याच्या दरात अल्प वाढ दिसून आली. निर्यात बंदीमुळे आठ दिवसात कांद्याच्या दरात मोठ्या प्रमाणावर घसरण झाली आहे. अवकाळी पाऊस व गारपीटमुळे शेती पिकाचे नुकसान झाले आहे. वरून कांद्याला भाव नाही. यामुळे शेतकरी हतबल झाले आहे. बाजार समितीमध्ये गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या आवकेत सातत्याने वाढ होताना दिसत आहे. उन्हाळा कांद्याला शनिवारी दर कमीत कमी हजार रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त चोवीसशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी एकवीसशे रुपये प्रति क्विंटल भाव होते. तर शुक्रवारीच्या तुलनेत सरासरीमध्ये दोनशे रुपयांची घसरण झाली आहे. शनिवारी लाल कांद्याला कमीत कमी नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त तेवीसशे पंधरा रुपये प्रति क्विंटल, सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल दर होते. सरासरी अल्प पन्नास रुपयांनी वाढ झाली. निर्यात बंदीमुळे मागील आठवडाभर कांदा बाजार कोसळल्याचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. बाजारातील आवकेचा दबाव आणखी काही दिवस दिसू शकतो, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला.